अंडी अंडी.
आई गावदेवी गोविंदा पथक चिंचपाडा, आई गावदेवी गोविंदा पथक चिंचपाडा या ठिकाणी सज्ज होत आहे. अतिशय उत्तम सराव आणि आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीमध्ये 7 थर या ठिकाणी लावण्याच्यासाठी सज्ज आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि शेवटचा गोविंदा उभा होत राहत आहे. क्या बात आहे, सातवा, जोरदार टाळ्या, क्या बात आहे. सांभाळून खाली उतरत आहेत आणि न डगमगता यशस्वी थर या ठिकाणी लावलेले आहेत. कुठल्याही पद्धतीची न डगमगता या ठिकाणी यशस्वी थर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आई गावदेवी गोविंदा पथक चिंचपाडा, 7 थरांची सलामी यशस्वी.